दिलीपरावजी बेटमोगरेकरजी आणि उपस्थित सगळे कार्यकर्ते आणि पत्रकार बंधू, आपल्या सर्वांना ज्ञात आहे की मुखेड कंधार विधानसभेसाठी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी देखील विधानसभा लढवण्यासाठी उमेदवारी मागितलेली होती, परंतु काही कारणामुळं ती उमेदवारी मला मिळू शकली नाही. आणि आपल्याला कल्पना देखील ही आहे की आमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांना ही अपेक्षा होती की ज्याची चर्चा आम्ही कालपासून करतो आहोत की नांदेड जिल्ह्यामध्ये एक विधानसभा मतदारसंघ हा OBCसाठी ठेवायला पाहिजे होता, परंतु तो ठेवण्यात आला नसल्या कारणामुळे आणि ज्या भागामध्ये ज्या समाजाचं प्राबल्य आहे त्या भागामध्ये राजकीय न्याय व्हायला पाहिजे ही चर्चा राज्यभर असते. हे काही इलेक्शन म्हणजे फक्त आपले मुखेड आणि कंधारपुरतं नाही, त्यामुळं समाजामध्ये नाराजी पसरते. जसं की आमच्या सगळ्यांचा आग्रह होता, आम्ही बसलो त्या सगळ्यांचाच आग्रह होता की नांदेड जिल्ह्यामध्ये मुस्लिम समाजासाठी एक तिकीट द्या आणि आमच्या अब्दुल सत्तारांना ते तिकीट मिळालं आणि त्याचा परिणाम जिल्हाभर झालेला आहे. आपल्याला कल्पना आहे पत्रकार बंधूंना की या नांदेड जिल्ह्यामध्ये OBCंचं सुद्धा प्राबल्य आहे, त्यातल्या त्यात मुखेड तालुक्यामध्ये हे प्राबल्य अधिक आहे आणि अशा वेळेला आम्ही मागणी करणं हे देखील रास्त आहे, परंतु पक्षाच्याही काही अडचणी आहेत, काही वर्तमान परिस्थिती देखील असते आणि त्यामुळं माझ्याहीपेक्षा सिनियर आहेत हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, ते याच्याही आधी आमदार होते, त्यांना पक्षानं संधी दिली आणि त्यामुळे त्यांचं आम्ही अभिनंदन केलेलं आहे. मुखेड कंधार विधानसभामध्ये जेवढ्या वावड्या चालतात तेवढ्या कुठेच चालत नाहीत असा माझा अनुभव आहे. कारण आपल्याला कल्पना आहे की मी लोकसभा लढवलेली आहे आणि त्यामुळे मलाही जिल्ह्यामधल्या वेगवेगळ्या भागातील समाज वास्तव माहीत आहे आणि टेम्परामेंट इन the sense मानसिकता देखील माहीत आहे. त्यामुळं मग माझं आणि दिलीपराव पाटलांचं सातत्यानं बोलणं होतं.
कारण इतर समाजापेक्षा आपल्याला माहिती आहे की आमचा समाज जरा वेगळ्या स्वरूपाचा समाज आहे आणि ज्या वेळेला न्याय्य लोकप्रतिनिधित्व नसतं त्यावेळेला समाजाच्या भावना अधिक तीव्र असतात. समाजाला 77 वर्षामध्ये जर प्रतिनिधित्व मिळत नसेल आणि माणसांची क्षमता असून जरी प्रतिनिधित्व मिळत नसेल तर समाजाच्या मनामध्ये रोष असणं स्वाभाविक असतं आणि तो रोष दूर करण्याचं काम त्या प्रतिनिधित्वाला सावकाश पद्धतीनं करावं लागत असतं, कारण तो रोष घेऊन माणसं काम करू शकत नसतात आणि त्यामुळं त्या ट्रीटमेंटची गरज असते, त्यासाठी वेळ द्यावा लागतो. आणि याची चर्चा मी दिलीपरावजी बेटमोगरेकर यांच्यासोबत सातत्यानं करत होतो. दरम्यान मला राज्य प्रचार समितीमध्ये पण चन्नीथला साहेबांनी संधी दिली, त्याच्याही बैठकांसाठी मला मुंबईला जावं लागलेलं होतं. या दरम्यान सातत्यानं आमचा आमच्या कार्यकर्त्यांशी फोनवरती संवाद होता. कुठल्याही परिस्थितीमध्ये कम्युनल फोर्सेसला, अतिरेकी विचार करणाऱ्या राजकीय पक्षांना आपल्यासारख्या अभावग्रस्त जीवन जगणाऱ्या समाजाचा पाठिंबा मिळाला नाही पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्यामुळं केवळ जातीचाच हा विषय नाही आहे, हा आमच्या महाराष्ट्राच्या समृद्धीचा विषय आहे, हा महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारा विषय आहे. समाजामध्ये जे भेद केला जातोय, जे अंतर पाडलं जातंय आणि ज्यामधून भाजपासारखा कम्युनल पक्ष आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा जो प्रयत्न होतोय त्या प्रयत्नाला आपण बळ मुळीच देऊ नये यासाठी आम्ही सातत्यानं आमच्या समाजाला हे सांगत होतो. आता तुम्हाला माहिती आहे, गटोडं घेऊन एक माणूस उतरलेला आहे, काय संबंध नाही काय नाही, तिकीट मागायला सुद्धा काँग्रेसकडून तिकीट मागायला जे पक्षात होते ते कोणी मागणार, दुसरे येऊन मागू लागले, अपॉइंटेड लोक होते. आम्हाला हरकत नाही, काँग्रेसमध्ये ज्यांनी प्रवेश केलेला आहे, काँग्रेसमध्ये जे काम करतायत त्यांनी तिकीट मागणं आम्ही ऐन वेळेला कुणीतरी येणार. आणि हे मी साहेबांना पण आत्ता बोललो की अशा पद्धतीची बेशिस्त नाही चालत, लोकांना भाड्यानं आणलं जातं, जा तू तिकीट माग, तू तिकीट माग, आणि ज्यामुळं पक्षाचं नुकसान होतं. आम्ही फक्त सत्तेचं राजकारण करायला बसलेलो नाही, आम्हाला समाजाचं भलं झालं पाहिजे, महाराष्ट्र शांततेनं पुढे गेला पाहिजे आणि या देशामध्ये मोदी नावाचा जो राक्षस आपल्या उरावरती बसलेला आहे त्याला उतरवायचं असेल तर आपल्याला प्रत्येक गावामधल्या प्रत्येक माणसाचं मत आपल्याला पाहिजे. म्हणून सोशल इंजिनिअरिंगचा हा जो काही अतिशय रिव्होल्युशनरी असा एक प्रोग्राम राहुल गांधी घेऊन येत आहेत आणि इतरांच्या प्रमाणे माझ्यासारख्या सामाजिक, सांस्कृतिक आणि नंतर राजकीय चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आकर्षण आहे. त्यामुळे राहुल गांधी जो अजेंडा घेऊन पुढे चाललाय तोच आपल्या देशाला पुढे घेऊन जाणार आहे, ही भूमिका माझी आहे. ती भूमिका माझ्या कार्यकर्त्यांच्यामध्ये वितरित करणं, त्यांची समजूत घालणं, त्यांना या भूमिकेवर आणणं. तुम्हाला माहिती आहे की मुखेडच्या कार्यकर्त्यांना एका भूमिकेवर काम करायला लावणं ही सोपी गोष्ट नसते, कारण आपल्या इथं पैसा बाटो तमाशा देखो असा पैशाच्या जोरावरती सगळा मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघ खरेदी करायला निघालेल्या या अवलादी आहेत. आणि त्यामुळं अशा वेळेला बहुसंख्य असणारा जो समाज आहे त्याचं प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकांच्या वरती जिम्मेदारी अधिक असते असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत आहे. आणि त्यामुळं माझ्या समाजाला धर्मनिरपेक्षतेच्या दिशेनं, समानतेच्या दिशेनं राहुल गांधी ज्या पद्धतीनं या ठिकाणी सोशल इंजिनिअरिंग करतात, ज्या पद्धतीने कोलॅबरेशन्स या देशामध्ये ते करू इच्छित आहेत, त्याच्या पाठीमागं माझ्या समाजाचं बळ उभं करणं ही माझी नैतिक जिम्मेदारी आहे. या हेतूनं आम्ही काँग्रेससोबतच राहणार. मलाही अनेक लोकांनी उचकून देण्याचा प्रयत्न केला होता, तुम्ही अपक्ष लढलं पाहिजे, इथं भारी सगळं चालतं राजकारण. आता आम्ही त्याला वाटतं मास्तर आहे म्हणजे काय, याला काही कळतच नाही, फक्त विषयातलं कळतं काही. पण कायम गाडीच्या चाकावरती आम्ही असतो. सगळा महाराष्ट्र ढवळून काढला, आपल्या मुखेडमध्ये सुद्धा आम्ही फिरलोय. आणि मुखेडचा कायापालट करण्यासाठी कुणीतरी इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे, कुणीतरी पुढाकार घेतला पाहिजे आणि चांगल्या माणसानं, शिकलेल्या माणसानं याच्यामध्ये आपण पुढाकार घेतला पाहिजे. आणि या हेतूनं मी सुद्धा उमेदवारी या ठिकाणी मागितलेली होती, परंतु ती उमेदवारी मिळाली नाही. त्याचा राग मनामध्ये धरून काहीतरी भरलेल्या ताटामध्ये राख कालवायची अशा पद्धतीची नीतिमत्ता माझ्याकडे नाही. मी भूमिका घेऊन काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं भाजपवाल्यांनी सुद्धा माझा पिच्छा पुरवला. ते सोम्या कोणता की गोम्या आलेला आहे त्यानंही हे केलं, कारण सगळ्यांना खरेदी करता येते. Every man has his own price या तत्वावर आमच्या हमारे जिला में राजकारण चलता है. हर एक आदमी की कीमत की जाती है, मगर कुछ लोग ऐसे रहते हैं, कुछ चंद लोग ऐसे हैं कि जिनकी कीमत नहीं की जाती. त्याच्यामुळे मी ह्यांना सांगत होतो, जे काही बोलायचं ते माझ्या कार्यकर्त्यांच्या पुढे बोलायचं, चार भिंतीच्या आड बोलायचं नाही असं मी ठरवलेलं होतं. म्हणून कार्यकर्त्यांचा मी 200-250 कार्यकर्त्यांचा आता जे माझे प्रत्येक पॉकेटमधले, प्रत्येक 9 सर्कलमधले कार्यकर्ते आहेत, त्या सगळ्यांना मी त्यांच्या मनातलं दुःख कमी करण्यासाठी दिवाळीनंतर आपण एकत्र बसू, आपण जेवण करू असा आम्ही एक प्रॉमिस केलेला होता, शब्द दिलेला होता. त्यानुसार आज त्यांना आणि त्यावेळेला मी ह्यांना सांगितलं की बऱ्यापैकी आता लोकांच्या मनातला राग निवळण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि या मोठ्या समाजाला आपल्या सोबत घ्या. याच्या पुढच्या कालखंडामध्ये का होईना, फक्त इलेक्शन आलं की या समाजाचा वापर करायचा, नंतर टाकून द्यायचं आणि त्यालाच राजकीय मुत्सद्दीगिरी म्हणायची. अरे बाबा हे बस करा, ही अशी राजकीय मुत्सद्दीगिरी नसते. मग समाज असा कुठेही पळतो, नालायक लोक सत्तेवर येतात. त्यामुळे आमची क्षमता आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर आम्हाला मान सन्मान द्या असं आम्हाला म्हणावं लागतं.
तुम्हाला छोट्या छोट्या समाजातल्या माणसाला सुद्धा प्रतिष्ठा द्यावी लागते. जोपर्यंत माणसाचं ॲनिलेशन ऑफ कास्ट होत नाही, जोपर्यंत माणूस डिकास्ट होत नाही, तोपर्यंत माणूस हा नैतिक मूल्य जपू शकत नाही असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. म्हणून जातीची भावना तोडून आपल्या एकूण समाजाच्या प्रगतीचा विचार करणं, देशाचा विचार करणं, ज्या पद्धतीनं राहुल गांधीसारख्या माणसाला अलीकडच्या कालखंडामध्ये ट्रोल केलं गेलं, खरं तर अलीकडच्या काळामध्ये इतकं सहन करणारा, टाकीचे घाव घेतल्याशिवाय देव पण येत नसतं म्हणतात, त्याचं उदाहरण अलीकडच्या काळात द्यायचं तर ते राहुलजी गांधी आहे. आणि म्हणून राहुलजी गांधीच्या विचाराचं समर्थन म्हणून आम्ही सगळ्या मंडळींनी हे ठरवलं, एकत्रित निर्णय घेतला. मी दिलीप पाटलांना बोललो, आपले उमेदवार देखील हनुमंतराव पाटील सुद्धा त्या ठिकाणी आले. त्यांच्या पुढे कार्यकर्त्यांनी हे सांगितलं की प्राप्त दिवसामध्ये जितके दिवस राहिलेले आहेत त्या दिवसामध्ये आपण सगळीकडे आपला हा संदेश पोचू आणि मोठ्या मताधिक्यानं लोकसभेला ज्या पद्धतीनं वसंतराव चव्हाण यांचं आम्ही काम केलं आपण बघितलंय. फक्त माझं एकच असतं की प्रत्येक वेळेला पत्रकार परिषद घेऊन मी काही सांगत नसतो. मी माझं काम माझ्या भूमिगत पद्धतीने करत असतो. वाजून घ्यायचे, टिमकी वाजवायची हा माझा स्वभाव नाही आणि पत्रकार परिषदा सुद्धा माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता इथं घेऊ शकत नाही. अशी परिस्थिती नांदेड जिल्ह्यामध्ये या प्रस्थापित लोकांनी करून ठेवलेली आहे. मला माफ करा, करून ठेवलेली आहे तशी परिस्थिती. आणि त्यामुळं आम्ही आमचं काम केलं, बेटमोगरेकर साहेबांनी त्यांचं काम केलं आणि वसंतराव चव्हाणाला लीड आम्ही मानतो ती, कारण जी मागच्या लोकसभेच्या वेळेला
भाजपाला लीड होती ती लीड आम्ही कट करून टाकली.